माझ्या मागून आपण सर्वांनी घोषणा द्या. भारत. मी विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. दीप प्रज्वलनानंतर प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम होईल.
हॅलो, भारत माता की.
मी धुळे जिल्हा क्रीडा विभागाच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठाकडे येऊन श्रीमती रक्षाताई खडसे यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
भारतीय जनता पार्टीचा.
चेतन भाऊ बंडारे. या ठिकाणी पूर्ण मध्य प्रदेश प्रांत पादाक्रांत करून ते आपल्या महाराष्ट्र
काम करत असतो आणि भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे की हे देशाच्या हितासाठी काम करत असते, देशाच्या विकासासाठी आपण काम करत आलेलो आहोत. इथे अनेक ज्येष्ठ लोक व्यासपीठावर बसलेले आहेत. इथे विजूभाऊंनी त्यांचं उदाहरण सुद्धा दिले की आज अनेक ज्येष्ठ लोक आहे की त्यांनी आयुष्य त्यांचं खपवलं पक्षाच्या कार्यासाठी, कारण की त्यांना हे मान्य होतं की पक्षाचं काम हे देशाच्या हितासाठी होतं. आणि आपला एक असा पक्ष आहे की सुरुवातीपासून आपण जर इतिहास जर पक्षाचं सगळ्यांनी बघितलं असेल तर आपला देश कसा पुढे जाईल, आपला देश कसा सुरक्षित राहील ह्या विचारधारेला घेऊन पक्षाने नेहमी काम केलेलं आहे. आणि व्यासपीठावर बसलेले किंवा आमच्यासारखे लोकप्रतिनिधी हे एक फक्त माध्यम आहे याचं. आमच्या पदाला किंवा आमच्या नावाला एवढं महत्त्व नाही आहे, पण नक्कीच देशाच्या कार्याला हे खूप महत्त्व आहे आणि पक्ष संघटनेलाही खूप महत्त्व आहे. आणि म्हणून आपण सगळे लोक ह्या पक्षामध्ये काम करतोय आणि सगळ्यांनी याची जाणीव ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे.
इथे विजूभाऊंनी माझ्याबद्दलही थोडक्यात माहिती दिली की मागच्या काळामध्ये बऱ्याचशा प्रसंगामधनं मलाही जावं लागलं, पण माझा निर्णय हा पक्का होता की मला भारतीय जनता पार्टी सोबतच काम करायचंय, भारतीय जनता पार्टीमध्येच राहून काम करायचंय. आज जर मला खासदारकीचं तिकीट दिलं नसतं तर मला त्याचं काही दुःख नव्हतं, कारण की मला माहीत होतं जरी आज खासदारकीचं मला तिकीट नाही दिलं पण कार्यकर्ता ही कार्यकर्त्याची जागा ही जी मला पक्षाने दिलेली ही माझी कोणी घेऊ शकत नाही. मध्ये आलेला आहात तर ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. पद हे मोठं नाही आहे आपल्यासाठी, पक्षामध्ये आपलं योगदान किंवा आपण.